नमस्कार मंडळी, Dear Society YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत. मंडळी, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ की सहकारी गृहनिर्माण संस्थांचे जे पदाधिकारी असतात, जसे अध्यक्ष, सचिव, खजिनदार यांना मानधन घेता येतं का, पगार घेता येतो का? ही माहिती घेण्यापूर्वी अद्यापर्यंत जर तुम्ही Dear Society YouTube channel subscribe केलं नसेल, नोटिफिकेशन ऑन करून ठेवले नसेल तर तात्काळ करून ठेवा, कारण सहकारी गृहनिर्माण संस्था, Apartment यांच्या संदर्भातल्या इत्यंभूत माहिती, वेळोवेळी येणारे अपडेट्स या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा तसेच Dear Society ॲपच्या माध्यमातून देण्याचा आमचा प्रयत्न असतो. तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मंडळी, सहकारी गृहनिर्माण संस्थांचे अनेक पदाधिकारी असतात जे स्वतःचा वेळ काढून संस्थेच्या कामासाठी देत असतात आणि सभासदांची सेवा करत असतात. आणि ही सेवा करत असताना अनेकदा कोणत्याही सभासदाला, कोणत्याही पदाधिकाऱ्याला कोणत्याही प्रकारचं मानधन हे घेतलंच जात नाही. म्हणजे 99.99 संस्थांमध्ये अशा प्रकारचं मानधन घेतलं जात नाही. मात्र अशी तरतूद आहे का तुमच्या उपविधीमध्ये की जी तुम्हाला अध्यक्ष, सचिव, खजिनदार यांना मानधन देण्यासाठी नियमांची तरतूद आहे का, याची आपण माहिती घ्यायची झालं तर उपविधी क्रमांक 147(2) मध्ये अशी तरतूद आहे की सहकारी गृहनिर्माण संस्थांचं एकूण जो काही नफा होत असेल त्याच्या 15% पदाधिकाऱ्यांना मानधन दिलं जाऊ शकतं, किंवा सहकारी गृहनिर्माण संस्थांच्या ज्या सर्वसाधारण सभा होतात, मग ती तुमची विशेष सर्वसाधारण सभा असू द्या किंवा तुमची वार्षिक सर्वसाधारण सभा असू द्या, तर या सर्वसाधारण सभेमध्ये सुद्धा ते मानधन किती असावं हे ठरवलं जाऊ शकतं. मानधन घ्यावं का नाही घ्यावं हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, परंतु मानधन घेतलं तर मला वाटतं की अधिक जबाबदारी, खूप जास्त जबाबदारी त्या ठिकाणी येत असते. मानधन घेऊन काम केल्यानंतर सभासदांना एक वेगळ्या प्रकारे तुम्हाला प्रश्न विचारण्याची, म्हणजे तुम्ही आमच्यावर उपकार करत नाही, मानधन घेताय, अशा प्रकारचे टोमणे ऐकायला तुम्हाला मिळू शकतात. यामुळं तुम्ही ठरवलं पाहिजे की तुम्ही मानधन घ्यायचं की नाही घ्यायचं. तुमची जी सहकारी गृहनिर्माण संस्था आहे ते साधारणपणे एक कुटुंब म्हणूनच मानलं जातं. तर अशा वेळी तुम्हाला सामाजिक काम करण्याची आवड असते म्हणून तुम्ही जर तिथे येत असाल तर अशा वेळेस मानधन न घेतलेलं अधिक चांगलं. मात्र मानधन न घेता त्या मानधनाऐवजी तुम्ही संस्था कायदेशीररित्या अधिक चांगल्या प्रकारे चालावी यासाठी वेळच्या वेळी कायदेशीर सल्ला घेण्यासाठी जर तुम्ही रक्कम ती खर्च केलीत तर तुम्ही पद सोडल्यानंतर भले 10 वर्ष 15 वर्ष जरी झाले तरी तुम्ही कोणत्याही गोष्टीमध्ये कायदेशीर कचाट्यामध्ये तुम्ही अडकू नये याच्यासाठी तुम्ही ते पैसे खर्च केले पाहिजेत, कायदेशीर सल्ला घेऊन काम केलं पाहिजे.
आणि पदावरून दूर झाल्यानंतर भीती कधी नाही असली पाहिजे की तुम्हाला भविष्यामध्ये या गोष्टीसाठी जी तुमची अनावधानाने झालेली असेल तर अशा गोष्टीमध्ये सुद्धा कधी तुम्हाला त्रास होऊ नये, कायदेशीर कचाट्यामध्ये तुम्ही सापडू नये, गुन्हा दाखल झाल्याची वेळ येऊ नये, या कारणांसाठी ती रक्कम जर तुम्ही खर्च केली तर ती अधिक उपयोगाची ठरू शकते आणि तुम्हाला मनशांती देणारी ठरू शकते. धन्यवाद.